स्वागत आहे तुमचं ज्योती टेलरिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजला टक्स कशा पद्धतीने टाकतात आणि स्टिचिंग कशा पद्धतीने करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. इंची टेप घ्यायची आहे, शोल्डरच्या साईडने सरळ पकडायची आहे इंची टेप अशा पद्धतीने. खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायची आहे चॉकने. तुम्ही इथं पहा, खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. तुम्ही इथं पहा, साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्यायची आहे. साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. साईडचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्यायचा आहे. फिटिंगच्या साईडचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्यायचा आहे. हुकाच्या साईडचा टक्स अडीचचाच घ्यायचा आहे. मोंड्याच्या साईडचा जो टक्स आहे तो पण अडीचचाच घ्यायचा आहे. इथं चारी पण टक्स अडीचचीच घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. अडीचचा टक्स घेतल्याच्या नंतर ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो अशा पद्धतीने. जे मार्किंग करून घेतलेली आहे ते पट्टीने आपण सरळ रेष ओढून घेऊयात अशा पद्धतीने. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. अडीचाच टक्स घ्या तुम्ही, कारण ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो, फिनिशिंग पण खूप सुंदर येते अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, जे आपण मार्किंग करून घेतलेली आहे तेवढाच कपडा पकडून ते स्टिचिंग करायची आहे. साधा ब्लाऊज आहे 4 टक्स, त्याच्यासाठी तुम्ही इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, साईडने मार्किंग करून घ्यायची नाही. जेवढा कपडा आपण इथं जेवढी मार्किंग करून घेतलेली आहे तेवढाच कपडा पकडायचा आहे आणि स्टिचिंग करायची आहे, जास्त कपडा घ्यायचा नाही. जेवढी आपण इथं मार्किंग करून घेतलेली आहे तेवढाच कपडा पकडून स्टिचिंग करायची आहे. खालचा जो टक्स आहे तो मी इथं टाकून घेत आहे, स्टिचिंग करत आहे व्यवस्थितपणे. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर इथं डबल टीप मारायची आहे. इथं तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेवढी आपण इथं मार्किंग करून घेतलेली आहे चॉकने तेवढाच कपडा पकडायचा आहे अशा पद्धतीने. जास्त कपडा घ्यायचा नाही, कारण साधा ब्लाऊज आहे, त्यामुळे जेवढी मार्किंग करून घेतलेली आहे तेवढाच कपडा पकडून स्टिचिंग करायची आहे अशा पद्धतीने. आपल्या कस्टमरचा ब्लाऊज कसा असतो तशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करायचा असतो व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर हुकाच्या साईडचा जो टक्स आहे तो इथे व्यवस्थितपणे स्टिचिंग करायचा आहे.
चारी पण टक्स इथे स्टिचिंग करून घ्यायचे आहेत व्यवस्थितपणे. अशा पद्धतीने तुम्ही मापं घेऊन स्टिचिंग करा. ब्लाऊज व्यवस्थितपणे फिटिंगला बसतो आणि फिनिशिंग खूप सुंदर येते. कोणतं पण ब्लाऊज शिवा तुम्ही, फिनिशिंग आली पाहिजे आणि ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर बसला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करा. आता तुम्हाला मी तर दाखवते फिनिशिंग कशी आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर येते फिनिशिंग. अशा पद्धतीने साईडने जेवढी मार्किंग करून घेतलेली होती तेवढंच कपडा पकडून स्टिचिंग केलेलं आहे. तुम्ही इथं पहा स्टिचिंग केलेले व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे आलेली आहे कटोरीसारखा ब्लाऊज. फिनिशिंग पण खूप सुंदर आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा.